निलेश लंकेंनी जो आरोप केला आहे तो पुराव्यासकट केला आहे, त्याचा व्हिडिओ टाकला आहे. हा माणूस स्ट्रॉंग रूममध्ये घुसला कसा?
तो
तर निलेश लंकेची हाईट झाली. निलेश लंकेंच्या त्या स्ट्रॉंग रूममध्ये एक माणूस घुसलेला दाखवला आहे आणि तो ह्यांच्याशी खेळतोय, त्या तोडायचा प्रयत्न करतोय मशीन्स.
आव्हाडसाहेब, रोहित पवारांनी बारामती असेल, परत शिरूर मतदारसंघ असेल, परत निलेश लंकेंनी
आज तर निलेश लंकेची हाईट झाली. निलेश लंकेंच्या त्या स्ट्रॉंग रूममध्ये एक माणूस घुसलेला दाखवला आहे आणि तो ह्यांच्याशी खेळतोय, त्या तोडायचा प्रयत्न करतोय मशीन्स. काय चालू आहे? कुठे लाईटच जात आहेत, कुठे कॅमेरेच बंद पडत आहेत, कुठे स्क्रीनच दिसत नाही आहे आणि नेमके ते जिंकणारे मतदारसंघ आहेत त्याच्यातच हे सगळं घडतंय.
नाही, परत मुद्दा असा उपस्थित की अनेक ठिकाणी रोहित पवारांचा असेल, सचिन निलेश लंके असतील, यांनी जे मुद्दे उपस्थित केले त्याला तिथे इलेक्शन कमिशननी सदर पुरावासह खुलासा केलेला आहे आणि त्याच्यानंतर मग या दोन्ही नेत्यांनी काही भाष्य केलं नाही आहे. मुद्दा परत असा उभा असतो, उपस्थित राहतो की हे नॅरेशन मुद्दामून केलं जात आहे का अशा स्वरूपाचं?
हे बघा, निलेश लंकेंनी जो आरोप केला आहे तो पुराव्यासकट केला आहे, त्याचा व्हिडिओ टाकला आहे.
परत
हा माणूस स्ट्रॉंग रूममध्ये घुसला कसा?
तो त्याच्यावर इलेक्शन कमिशनने तिथे खुलासा असा केला आहे तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी की संबंधित व्यक्ती हा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचा होता आणि तो तिथे गेला होता, ऑलरेडी पार्टी तिथे प्रवेश केलेला आहे.
असं आहे की तुम्हाला कुठलाही माणूस पाय पाठवायचा असेल आतमध्ये तर तुम्ही संबंधित पक्षाच्या प्रतिनिधींना कळवायचं असतं, त्यांना सांगायचं असतं की हा माणूस आतमध्ये जाणार आहे. तुम्ही कोणालाही न सांगता स्ट्रॉंग रूम उघडून त्या माणसाला प्रवेश कसा दिलात? जर स्ट्रॉंग रूमला सगळ्यांच्या सह्यांचं लॉक आहे तर याचा अर्थ तुम्ही स्ट्रॉंग रूमचं सह्यांचं लॉक तोडलं. मग सह्यांचं लॉक तोडताना तुम्हाला ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या आहेत त्यांना समोर का नाही उभं ठेवलं? नंतर लॉक करताना परत त्याच सह्यांच्या माणसांना बोलून परत सह्या का नाही घेतल्यात? निवडणूक आयोग स्वतः सस्पिशनचं वातावरण तयार करतं, संशयास्पद वातावरण तयार करतं आणि नंतर मग हेराफेरी फेरफार करण्याचा प्रयत्न करतं. टक्केवारीच्या बाबतीत तेच झालं. सेव्हन्टीन सीचा फॉर्म सगळ्यांच्या हातात असताना वेगवेगळी अंकगणे म्हणजे अंक आले, वेगवेगळे पर्सेंटेज आले, हे कसं काय शक्य आहे? पाच तासामध्ये सगळ्या पेट्या जमा केल्यानंतर सेव्हन्टीन सीचा फॉर्म सगळ्या प्रतिनिधींकडे असतो, निवडणूक प्रतिनिधींकडे, त्यांची टोटल मार्कच्या बाहेर जाऊच शकत नाही तुम्ही.